किचनमध्ये मी अपर्णा स्वागत करते आणि आज आपण करणार आहे अशी मस्त पारंपरिक रेसिपी पानगी. अतिशय बघा चवीला छान पातळ आणि मस्त होते, तर तुम्हीही नक्की पहा. अगदी पूर्वी बघा पानगी ही घरोघरी केली जायची. त्यासाठी आपल्याला अशी केळाची पानं लागतात, तर याची चौकोनी आपण तुकडे करून घ्यायचे जेवढे आपल्याला पाहिजेत तसे. पानगी गोल किंवा चौकोनी असे कोणतेही आकारामध्ये आपण करून घ्यायचे. हे मी असे मध्यम आकाराचे चौकोनी, पान फाटलं तर तिथंच आपण कट करून घ्यायचं. एकसारख्या आकाराचे पाहिजेत मात्र, एवढाच आपण दुसराही करायचा आहे. सगळे पहिल्यांदा आपल्याला हे असे तुकडे करून घ्यायचे आहेत पानाचे छोटे पीस, आणि त्यावरती आपल्याला ही पानगी करायची आहे. अतिशय मस्त रेसिपी आहे. अशा छान छान रेसिपीसाठी पाहत राहा Aparna's Kitchen किंवा अपर्णा पेंडुरकर रेसिपी. अशी पानं चौकोनी आपण कापून घेतली, ही स्वच्छ धुवून पुसून घ्यायची चांगली, आणि मग त्याला आपल्याला तेल लावायचं आहे. तेल ब्रश करायचं, असं ब्रशने लावा किंवा तुम्ही स्पॅच्युलाने लावलं तरीही चालेल, म्हणजे पटकीने पा पानगी निघते. हे बघा, इथे आपण एक कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही इथे ज्वारीचंही पीठ पाहिजे तर घेऊ शकता. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडासा हिंग, थोडीशी हळद, त्यानंतर चवीपुरतं मीठ, कोथिंबीर, त्यानंतर चिली फ्लेक्स किंवा हिरवी मिरची अशी घ्यायची आहे आपण. आणि आपल्याला आल्याचा खीस घालायचा आहे. बघा, आलं थोडंसं खिसून घालायचं, अतिशय छान टेस्ट येते. आणि आता उन्हाळा सुरू झाला तर हे आणखीन छान ताकात केलं तर दूध घातलं तरी चालू शकतं ताकाच्या ऐवजी. इथे आपण बघा पाणी घालायचं आहे थोडंसं, पाण्याने चांगलं फिरवून घ्यायचं असं पाणी घातल्यावर, आणि आपल्याला लगेच त्यामध्ये ताक घालायचं आहे. हे ताक घेतलंय मी, साधारण अर्धी वाटी असं ताक आहे, फारसं आंबट नाही आहे, ताकाने चव छान येते म्हटलं मी. काही जण यामध्ये दूधही वापरतात, फुटण्याची शक्यता असते, दूध मीठ असतं, बाकीचं असतं. चिली फ्लेक्स घातल्यात तरी छान. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये सांगा. मात्र आपल्या भरपूर रेसिपी आहेत अशा प्रकारच्या, त्याही पाहत जा. स्मूथ व्हायला पाहिजे हे, आता असं फिरवते.
तर आपण हे असं चांगलं फिरवून घ्यायचं, एक साधारण दोन तीन मिनिट बॅटर छान फिरवायचं आहे. गॅसही मी लावलेला आहे, तवा गरम करत ठेवलेला आहे. बघा याची कन्सिस्टन्सी कशी आहे, फार पातळही नाही आणि फार घट्टही नाही. पानगी थापूनही करतात पण ही अशी जास्त पातळ छान लागते. तवा गरम झाला आहे, त्यावरती आपण हे पान ठेवलेलं आहे, पानाला तेल लावलेलं आहे. तुम्ही याच्याऐवजी हळदीचं, अळूचं असं पान वापरू शकता. हे बघा, फार पातळ नाही आणि फार घट्ट नाही. आणि आता हे आपण असं गोल फिरवून घ्यायचं. याला थोड्या चिरा असतात त्यामुळे त्याचा आकार थोडा बदलतो, तरी काही हरकत नाही. इथे तुम्ही हळदीचं पान वापरू शकता, अळूचं पान वापरू शकता. आता गॅस मध्यम करायचा आणि यावरती असं हे आपण परत पान ठेवलेलं आहे आणि साईडला आपल्याला तेल सोडायचं आहे, तव्याला चिटकू नये म्हणून. हे बघा, अगदी ऑइल फ्रीच पदार्थ आहे हा, कारण याच्यामध्ये आपण तेल डायरेक्ट नाही यूज केलेलं, फक्त हे घातलेलं आहे पानाला. असं हे आपण थोडं दाबलेलं आहे बघा. आणि हे आता उलटायचे ही बाजू पण दोन्ही साईडनी मस्त व्हायला पाहिजे. आपली पानगी रेडी झालेली आहे आणि आपण आता हे काढणार आहे. बघा, अप्रतिम चव असते, किती सहज निघते बघा. आपल्याला काही छान खायचं असेल तर असंच आपल्याला मस्त रेसिपी करायला लागतात. अगदी हात बसला की एक मिनिटात होईल. आणि अशी ही रेसिपी करून पहा, मला कमेंट्समध्ये नक्की सांगा कशी वाटते तुम्हाला ते. बाय.